शहादा कृषी महाविद्यालयात रानभाजी महोत्सव उत्साहात संपन्न. पारंपरिक अन्नसंस्कृती व आरोग्य संवर्धनाला चालना देण्यासाठी शहादा येथील के. व्ही. पटेल कृषी महाविद्यालयात रानभाजी महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. महिला बचत गटांचा सक्रिय सहभाग नोंदवत 43 रानभाज्यांचे नमुने मांडण्यात आले, तर या महोत्सवाला 242 शेतकऱ्यांची उपस्थिती लाभली. हा उपक्रम बायफ संस्था, ASK foundation आणि समृद्ध किसान इनिशिएटिव्ह यांच्या सहकार्याने तसेच कृषी विभाग आत्मा व कृषी महाविद्यालय शहादा यांच्या संयुक्त विद्यमानाने पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी पूज्य साने गुरुजी विद्या प्रसारक मंडळाचे अध्यक्ष श्री दीपक बापू पाटील होते. उपस्थित मान्यवर. या प्रसंगी बायफ संस्थेचे श्री संजय पाटील, नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक श्री रवींद्र मोरे, ASK फाउंडेशनचे श्री पंकज पाटील, तालुका कृषी अधिकारी श्री के. एस. वसावे, मंडळ कृषी अधिकारी श्री संदीप पाटोळे यांच्यासह अनेक अधिकारी व मान्यवर उपस्थित होते. रानभाज्यांचे महत्त्व अधोरेखित. नाबार्डचे जिल्हा विकास व्यवस्थापक श्री रवींद्र मोरे यांनी रानभाज्यांचे आरोग्यदायी व पोषणमूल्य अधोरेखित केले. त्यांनी म्हटले की रानभाज्या नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत, त्यामुळे त्यांचे संवर्धन आणि प्रचार प्रसार हा काळाचा गरज आहे. बायफसारख्या सेवाभावी संस्थांनी घेतलेली ही पुढाकार स्तुत्य आहे. तालुका कृषी अधिकारी श्री के. एस. वसावे यांनी स्थानिक भाषेत रानभाज्यांचे महत्त्व सांगितले, तसेच हायब्रीड भाजीपाला व रानभाज्यांचे वर्गीकरण करून शेतकऱ्यांना माहिती दिली. पारंपरिक पाककृतींचा गौरव. बायफ संस्थेचे श्री संजय पाटील यांनी पारंपरिक पाककृतींचा संदर्भ देत रानभाज्यांच्या विविधतेचा विस्तार स्पष्ट केला. महोत्सवात महिलांनी बनवलेल्या पारंपरिक रानभाज्यांच्या पाककृतींना प्रमाणपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री प्रशांत उपासनी यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री देवेंद्र पाटील यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी कृषी विभाग व बायफ संस्थेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. एकंदरीत रानभाजी महोत्सवाने पारंपरिक अन्नसंस्कृतीला प्रोत्साहन देऊन शेतकरी व महिलांना नव्या प्रेरणा दिली. SK public voice न्यूजसाठी शहादा प्रतिनिधी प्रफुल्ल साने यांचा खास रिपोर्ट.